शेतकरी मित्रांनो नमस्कार. रहाणे ॲग्रो बायोटेकमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. मी आज आलेलो आहे गुवा फाटा, तालुका राहुरी या ठिकाणी एक डाळिंब प्लॉटचा व्हिडिओ घेण्यासाठी. अं, प्रथमतः आपण शेतकऱ्यांना त्यांचा पूर्ण पत्ता आणि परिचय जाणून घेऊ, त्यानंतर आपली सविस्तर चर्चा सुरू करू. अं, समग्र शेतकऱ्यांना आपला पूर्ण पत्ता आणि परिचय द्या.
नमस्कार, मी शंकर शेलार, अ, राहणार तांबेरे, गोवा फाटा.
नमस्कार, भीमराज शेलार, राहणार तांबेरे, गोवा फाटा, राहुरी,
अं, जिल्हा अहमदनगर.
अहमद अहमद
अहमदनगर.
अं, येथील एक डाळिंब प्लॉट आहे, जवळपास पाचशे झाडांचा प्लॉट आहे हा डाळिंब प्लॉट. रहाणे ॲग्रोबायोटेकची या दोन्ही बंधूंनी पूर्ण सेटिंग किट या प्लॉटसाठी वापरलेली आहे. अतिशय जबरदस्त हा डाळिंब प्लॉट झालेला आहे आणि त्या त्यांना राहवलं ना, ते म्हणे तुम्ही येऊन आणि प्लॉट व्हिजिट करून जा. त्यानिमित्तानं मग व्हिडिओ घेण्याचा देखील योग आला. अं, हे शंकर अं, शंकर शेलार आणि माझं जास्त बोलणं होत असतं, हे त्यांचे छोटे बंधू आहे. अं, आपण सेटिंग किट वापरली या प्लॉटसाठी पूर्ण.
हां,
अं, काय काय वापरलं याच्यासाठी आपण?
सेटिंग किट म्हणजे पूर्ण सेटिंग किटच घेतली.
पूर्ण घेतली.
हा, मग अ, आपलं स्पीड हंड्रेड आहे, सिल फास्ट, पिकअप पिकअप फवारणी ग्रेड.
बर बर बर. पिकअप फवारणी ग्रेड.
पण त्याचे रिझल्ट एकदम छान आले, उत्कृष्ट एकदम.
हा हा हा.
अ, आता तुम्ही बघू शकता, हे मादी कळ्यांची जी संख्या आहे, अ, थोडं जवळून घ्या वाटलं.
अतिशय म्हणजे जबरदस्त प्लॉट झालेला आहे आपला. हा, या जवळ थोडी या.
थोडं मादी कळ्यांची जी संख्या आहे पूर्ण म्हणजे असं अ,
हा
अ, हे बघा, स्ट्रोक पण आहे ना त्याचा
छानपैकी.
हा
भरपूर छान स्ट्रोक आहे आणि प्रत्येक ठिकाणी चार चार मादी कळी आणि ती एकदम चारी पण सारखी कंडिशन मध्ये एकदम व्यवस्थित.
हा हा.
हे बघ, पूर्ण मादी कळी, हे बघ.
अतिशय जबरदस्त हा प्लॉट सेटिंग झालेला आहे. प्रत्येक झाडावरती दोन दोन चार चार मधमाशा देखील आहे. अं, एक समाधानी शेतकरी अं, चं उदाहरण द्यायचं असेल तर हे दोन शेलार बंधू आहे. अं, केळीचा प्लॉट आहे, डाळिंबाचा प्लॉट आहे, सोबत अं, मका पण आहे ना.
हो.
मके सर्व अं, पिकांसाठी आपले रहाणे ॲग्रोचे प्रोडक्ट ते नेहमी वापरत असतात. अजून तुम्हाला काय काय बदल जाणवला मागील वर्षात आणि ह्या वर्षात? अं, काय काय बदल जाणवले आपले प्रोडक्ट वापरल्यानंतर?
अ, एक पानांची जे पॅनोपी आहे, पानांची साईज ते ते एकदम छान आहे, एकदम लांब असं तो पान, हिरवेगारपणा
हा, कॅनोपी. हा हा हा
पत्ती जी आहे ना, पत्तीची क्वालिटी यावर्षी चांगली आहे.
हा
हे रहाणे ॲग्रो प्रोडक्ट वापरल्यामुळं पत्तीची क्वालिटी आणि कळीचा स्ट्रोक, कळीची चमक एकदम छान आहे.
हा
आणि शेंडा वगैरे काढण्याची गरज नाही पडली आम्हाला.
हा हा आपण जे तुम्हाला पिकअप फवारणी ग्रेड आणि शिल्पा जे दिलं ना, ते अजिबात शेंडा चालून नाही देत.
हा हा हा.
अं, थोडक्यात झाडाची अनावश्यक वाढती होऊ देत नाही. सिल्पास्टमुळे फळ पानांवर कोटिंग येतं.
म्हणजे जर जरी तो शेंडा वगैरे जरी निघलाय ना तर ते कळीत रूपांतर झालेलं आहे पुढे गेल्यावर हे असं, म्हणजे ते काढण्याची गरज पडली नाही बुवा.
हं. हा हा राईट. हा हा.
तर अशा पद्धतीने हा जबरदस्त प्लॉट भरलेला आहे. झाडावर साधारण किती संख्या असेल मादी फुलांची?
सर्वसाधारण दोनशे ते अडीचशे असेल, त्याच्यापेक्षा जास्त असू शकते, पण सरासरी अडीचशे ते फुटाचे
दोनशे ते अडीचशे.
निश्चितपणानं या ठिकाणी यांच्या कष्टाला यश मिळालेलं आहे. ते एकदा पाठीमागे त्यांचा पिन होल ब्रो बोराचा प्रॉब्लेम झाला होता, त्यासाठी सुद्धा त्यांनी जीवदान आणि बायोखजराटचा वापर केला होता. ते झाडं सुद्धा आहे ना पंधरा पन्नास टक्के गेलेले होते. जीवदान आणि बायोखजराट वाप वापरल्यामुळं ते पूर्ण झाडं कव्हरेज झालेले आहे, बरोबर?
कव्हरेज झाले झाड.
आणि तेलासाठी आपण ते तेला लॉक वगैरे पूर्ण घेतलं होतं ना, त्याचा एक रिझल्ट आपल्याला चांगला भेटलाय.
हां हां हां
म्हणजे
तेला स्टॉप झाला तिथे, तेला लॉक नाही ना, जो तेलाचा स्पॉट वाढत होता ना तो स्टॉप झाला आणि तो पुन्हा फळ पाहिल्यासारखं क्लीन झालं जवळजवळ.
त्यांना मी जवळपास अडीच ते तीन हजाराची पूर्ण तेलाची किट वापरायला दिली होती. तो जो ज्या झाडावर तेल होता त्या झाडावर तो स्टॉप राहिलेला आहे, तिथून पुढे तो पांगला नाही.
म्हणजे पांगला नाही भाऊ तो.
आणि त्यांचा हाय पॉवरवरचा विश्वास सुद्धा वाढलेला आहे. त्याला किटमध्ये आपण जे हाय पॉवर देतो ते त्यांच्याकडे स्टॉकला आहे, दर पंधरा वीस दिवसा महिने मिळून त्याचा ते स्प्रे घेत असतात. शेलार साहेबांना आपण मटेरियल आहे ना शिर्डी ट्रॅव्हल्स जे आहे ओम साईराम ट्रॅव्हल्स त्या माध्यमातून इथे गोवा फाटा आहे दीड किलोमीटरवर, तिथून तिथपर्यंत त्यांना आपलं ट्रॅव्हल्सच्या माध्यमातून मटेरियल देतो.
पोहोच होतं.
होत होत दोन तीन दोन तीन तासातच मटेरियल.
बरं, बाकीच्या शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल? हा, जवळपास तीन तासाच्या आत त्यांना मटेरियल मिळून जातं, कारण शिर्डीहून नगर गाड्या दर दोन तीन तासाला असतात.
हा,
बाकीच्या शेतकऱ्यांना आपले दर्जेदार प्रोडक्ट बद्दल काय सांगाल?
प्रोडक्ट बद्दल जर म्हणायचं जर झालं तर आपण जे दुसऱ्या कंपनीचे तर भरपूर वापरतोय, पण त्याचा रिझल्ट जरी नाही भेटला तरी पण आपण वापरतोच ते.
बर, हा हा
मग हे तर कमी खर्चात आहे ना, हा एक फरक.
हा
आता समजा शेंडे काढायचे तो खर्च भरपूर आहे, मग समजा तेवढ्याच त्याच खर्चामध्ये आपलं हे पूर्ण होतंय जवळजवळ.
हा
शेंडा काढायचा जे खर्च आहे तर वाचतंय ना मग तेवढं आपलं.
हा
आणि बाकीच्या कंपन्यांचा आपण प्रॉडक्ट जर वापरलं त्याचा रिझल्ट आपल्याला येत नाही, पैसा खर्च होतो, भरपूर पैसा खर्च होतो आणि रिझल्ट येत नाही. पण याचा यांचा असं एक आपल्याला रिझल्ट खूप छान आहे आणि पैसे पण मापात लागतात. आता शेंड्याचा जर धरलं तर बाहेरील खर्च खूप आहे शेंडा काढायचा, रोजंदारी म्हणा किंवा पुन्हा आपण मारतोच बाकीचे फवारे, पण शेंडा स्टॉप होत नाही.
हा
तसं यांचं आपण प्रॉडक्ट वापरल्यामुळं शेंडा आपण एकदा सुद्धा काढलेला नाही आतापर्यंत, गरज नाहीच आहे त्याची, काढण्याची गरजच नाही.
बरोबर. शेलार दोन्ही शेलार बंधूंचे अगदी मनापासून आभारी आहोत. त्यांनी एक जबरदस्त बंगल्याचं काम त्यांना पूर्ण झालेलं आहे. तो बंगल्याचा फोटो सुद्धा मी शेवट दाखवणार आहे तुम्हाला. दोन्ही बंधू शेलार बंधू रात्री अकरा अकरा वाजे वाजता ते हायवे हायवेवर रोडवरती ना पार्सल घ्यायला जात असतात. अतिशय जिज्ञासू कष्टाळू शेतकरी दोन्ही बंधू आहेत. शेवटपर्यंत आपण हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल आपले सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
कर फिरतात प्लॉटमध्ये, त्यांच्या नियंत्रणासाठी एक जुगाड केलेला आहे घरगुती. तर तुम्हीच सांगा ते शेतकऱ्यांना काय जुगाड केलंय आपण हे?
आपण आहे ना ही तार लावली बघा, ही तार दिसते तुम्हाला, प्लॅस्टिकची वायर आहे आणि ते तीन लावले.
प्लास्टिक
त्याचा असा फायदा आहे का ते रानडुक्कर त्यातून घुसत नाही, याच्या खालून सुद्धा जात नाही. इथं अटकलं का ते पुन्हा मागं जातं आणि उजून येत पण नाही ते. नाही तर तिने लय वायता गेलता तो, असे खड्डे उकरायचे पूर्ण बागेत, असे खड्डे उकरायचे किंवा ना मोडतोड करायचे.
पूर्ण खड्डे, एक खड्डा मोकळं नाही सोडलं, गप्प गप्प करलं.
पण याच्यामुळे ना अजिबात नाही, बाकीचा काही खर्च करायची गरजच नाही, कमी खर्चात.
सहाशे सहाशे ते सातशे रुपये खर्च येतो एकरासाठी.
हा ना, प्रयोग काय काय केले आपण?
हा, अं, आम्ही गुलाल वगैरे वापरून बघितला, पण गुलाल वापरून पण काय फरक फरक अजिबातच नाही पडला काही.
बर, त्यांनी गुलालाचं एक जुगाड केलं होतं, पण त्यांचं म्हणणं असेल जिथं गुलाल तिथंच ते डुक्कर उकरीत होतं.
उकरत.
पण मग आता ही जी तार बांधली ही सक्सेसफुली फॉर्म्युला झालेला आहे.
हा,
थायमेट पण टाकलं होतं आम्ही याच्या बागेच्या कटाना, थायमेट पण टाकले होते, पण त्याचा वास काय जोपर्यंत असतो तोपर्यंत ते येत नाही, पण त्याच्यानंतर येतात. केस टाकले ते पण काही काळानं त्याचं सुद्धा प्रा- हे कमी होतं थोडं, पण येत असं हे हाय असं जर ठेवलं ना येतच नाही रानडुक्कर पुन्हा.
याला बाकीचं काही मटेरियल वापरायची गरज नाही ना, आपले हेच बांबू आहेत, यालाच हे करायचं.
हा हा त्यांचं म्हणणं असं आलं शेतकऱ्यांना हा एक फॉर्म्युला आपण व्हिडिओच्या माध्यमातून सांगून टाकू. धन्यवाद.